Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
माजी आमदार शिवशरण पाटील यांच्या स्नेहमेळाव्यास मान्यवरांची उपस्थिती. शिवशरण पाटील यांनी चालू केलेल्या जीप चालक मालक संघटना ते आमदारापर्यंत जे कामं केलेत ते वाखणण्याजोगे असल्याने त्यांनी केलेल्या स्नेहमेळाव्याच्यामुळे तसेच सोलापूरला मी आल्याने मला अधिक ऊर्जा मिळते असे प्रतिपादन निवृत्त पोलीस महासंचालक जावीद अहमद यांनी केले. पुढे जावीद अहमद म्हणाले, शासकीय सेवेतील कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या प्रामाणिकपणा काम केल्यास भ्रष्टाचार न करताही चांगलं जीवन जगता येतं हे त्यांनी आवर्जून सांगितले. माजी आमदार शिवशरण पाटील बिराजदार यांनी आयोजन केलेल्या स्नेहमेळाव्यात जावीद अहमद बोलत होते. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे, ज्येष्ठ पत्रकार अभय दिवाणजी, राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कारप्राप्त आशालता जगताप, माजी विरोधी पक्षनेते रामचंद्र जुन्नू, नरेंद्र काळे, भाजपच्या अध्यक्षा रोहिणी तडवळकर, सिद्धेश्वर पाटील, उमेश पाटील, गुरुलिंग कन्नूरकर, सुभाष चव्हाण आदी प्रमुख अतिथी यावेळी उपस्थित होते. प्रारंभी शिवशरण पाटील यांनी सर्वांचं स्वागत करून दिवाळीनिमित्त सर्व मंडळी एकत्रित येऊन गप्पा गोष्टी व्हाव्यात हेच उद्देश स्नेहमेळाव्याचे असल्याने सांगितले. डॉक्टर शिवरत्न शेटे म्हणाले की स्नेहमेळाव्यात फराळाच्या मेनूपेक्षा संस्काराचे मेनू फार महत्त्वाचे आहेत. जावीद अहमदसारखा प्रामाणिक अधिकारी, सॉफ्टवेअर हा तरुणाचा. शिवरत्न शेटे म्हणाले की स्नेहमेळाव्यात फराळाच्या मेनूपेक्षा संस्काराचा मेनू फार महत्त्वाचा आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार दशरथ वडतिले यांनी केले. तसेच नागेश ढवणे, सावित्री ढवणे, अशोक महेंद्रीकर, शैलजा पांढरे, ज्येष्ठ नागरिक नागेश कुंभार यांनी हिंदी, मराठी, कन्नड गीते सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. या स्नेहमेळाव्यास पुरुषोत्तम बर्डे, विठ्ठल वनमारे, शैलेश आमणगी, सिद्धारूढ निंबाळे, राजश्री भादुले, ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी, शांतकुमार मोरे, गिरीश मंगरुळे, प्रमिला चोरगे, सिद्धराम वनमोरे, सिद्धराम खिडगीकर, बसवराज सोनंद, लोकसेवा कॉलेजचे प्राचार्य कुमठेकर, प्रसिद्ध गायक अहमद आय आयाज, माजी महापौर सुशीला आबोटे, माजी उपमहापौर राजेश काळे, सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी तसेच बहुसंख्य मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अशोक भांजे यांचे मार्गदर्शन लाभले, तर मदन पोलके, सिद्धेश्वर पाटील, शेखर देशमुख, गंगाधर पाटील, गणेश पाटील परिश्रम घेतले.
आणि मी कायम सदानंद दाते असतील, जावेदजी असतील, प्रामाणिकतेचं सॉफ्टवेअर नवीन अधिकाऱ्यांच्या ब्रेनमध्ये टाकत असतो. कारण कारण सांगतो तुम्हाला, मी त्यांनाही आवाहन करतो की बाबा किती कोटी कमवायचे म्हणून I S I P S target ठेवून जातात, दोनशे कोटी, पाचशे कोटी, इट्स बस.
नाही काही आल्यानंतर मला असं वाटत की मी कालच इथे सी पी म्हणून होतो आणि याबद्दल आणि या बाबतीत मी प्रथम प्रथमतः अण्णासाहेबांना, मी अण्णासाहेब त्यांना म्हणतात, तुम्ही लोक जो काहीतरी म्हणत असतील, कारण जुनी ओळख आहे, त्याने लहान भाऊसारखे आहे माझे, हे लक्षात ठेवा.
ते दिसायला वेगळे आहेत पण आहे लहान भाऊ माझे, म्हणून मी ते येतो.